अरे मोबाईल पाठीमागे घ्या ना.
इथे रास्ता रोको आंदोलन करण्याचा प्रयत्न केला आहे.
रास्ता रोको नाही, या भाजपला प्रत्येक मुद्द्याला बसण्या रोखण्याचे काम येणाऱ्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी माननीय पवार साहेब, जयंत पाटील साहेब, रोहित पवार यांच्या माध्यमातून करणार.
काय मागणी असेल आज, म्हणजे तुम्ही तीव्र निदर्शन?
आज माझी फडणवीस, अजित पवार व एकनाथ शिंदेना मागणी असेल, तुम्ही ईडीच्या चौकशी लावतायत, निष्पाप लोकांच्या लावतायत, महाविकास आघाडीच्या लोकांच्या लावताय, जे युवकांसाठी, जे महिलांच्या प्रश्नांसाठी, जे कामगारांसाठी लढतायत, अशा युवा आमदारांचे तुम्ही तुम्ही ईडी लावतायत, त्याचा आम्ही निषेध करतोय. आज तुमच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो, फडणवीस साहेब आणि एकनाथ शिंदे साहेब आणि अजित पवार, ज्या धर्तीवर मुंबई महापालिकेची चौकशी लावली त्या धर्तीवर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची चौकशी आपण लावा. अनेक भ्रष्टाचार, अनेक ईडीच्या कारवाया तुमच्या स्थानिक आमदारांच्यावर करावं लागतील.